पप्पा, मम्मीचे स्वप्न जोता आता.
हे मला नंतर कळलं की बायकोच्या स्वप्नात डोसा आला होता. मला तर सांगण्यात आलं, या चिवताईला डोसा खाऊ वाटलाय, घेऊन या, म्हणून मी ही लगेच घेऊन आलो. बायकोने आज डोशाचं राजकारण केलं राव. आज शाळेत बालदिन साजरा करायचा असल्याने ही चिवताई असा शेंबूड वर वडून छान तयार होत होती. थंडी बरीच वाढल्यामुळं आता एवढे एवढ्याशा तोंडाला असा लिपबाम लावला आणि अशी रंगरंगोटी करून ही खोडीची लेक शाळेत गेली.
पप्पा, हात पुढे करा.
काय?
जादू.
जादू? कसली जादू आहे असली? कसली जादू चालू आहे हिची? बघू. अरे, शेंबूड लावते माझ्या हाताला. थांब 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 थांब. तरी म्हणतोय माझा हात असा चिकट का झालाय?
मम्मा, मी तुला जादू दाखवू का?
तू तुझ्या पप्पावरच गेलीयस. तुझी खोडीची जादू आहे ना, मला चांगलीच माहिती आहे.